हॅलो, नमस्ते सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आता आईच्या घरी होते. आईच्या इथं कार्यक्रम होता, आपलं देवाची मंदिराची स्थापना होती, तर देव बसवण्याचा कार्यक्रम होता. तर आज जी शेजारी आहे ती परिचय शेजारी आहे, ती माझी भावजई आहे आणि एकच भावजई आहे मला आणि हा भावाचा मुलगा आहे. आणि आई साईडला भांडी वगैरे आवरती, तोपर्यंत परीने सगळ्यांसाठी पोहे वगैरे बनवले. आणि माझ्या भावजेचं नाव काजल आहे. तर तिने मी दोघींनी मिळून आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण आवरला आणि त्यानंतर पाच पावली करण्यासाठी निघालो होतो. तर बरीचशी पाहुणी सकाळपासून यायला सुरुवात झाली होती आणि आम्ही सगळी पाच पावली करण्यासाठी गेलो होतो. आणि पाच पावली करून झाल्यानंतर जे देवाची म्हणजे शुक्रवारीच देवा बसवण्याचा कार्यक्रम झाला होता, पण रविवारी दुसरा कार्यक्रम होता. तर त्यासाठी सगळी पाहुणे वगैरे आले होते आणि बरीचशी अजून यायची राहिली होती. तर बरीचशी जणं ज्यांनी ज्यांनी शनिवारचा ब्लॉग पाहिला नसेल त्यांनी नक्की पहा आणि आजचा रविवारचाही नक्की पहा आणि सर्वात म्हणजे कमेंट करायला विसरू नका. तर चला, मी आता तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. तर आता ही माझ्या मामाच्या मुली आणि मावशीच्या मुलीही आणि मावशीच्या मुलींच्याही मुली आहेत त्या. तर सगळे नातेवाईक अशा. हा माझा भाऊ आहे आणि त्याची बायको आहे. तर पोतराजाची ती धान्यानी आणि पैशानी झोळी भरून देत आहेत. आणि ही माझी मावस भाऊजाई आहे. तर त्यासुद्धा वहिनी कामाला आहेत, जॉब करतात त्या. जॉब करून घर सांभाळून देवाचं एकदम व्यवस्थितपणाने करतात, का तर त्यांच्या सासूबाईंची म्हणजे माझ्या मावशीचा देवार त्यांच्या हातात दिलेला आहे. तर त्या सगळ्या व्यवस्थितपणाने पार पाडतात. जॉब वगैरे करून दोन मुलांना सांभाळून सगळं एकदम छान पद्धतीने करतात. तर त्या वहिनीचं खरंच सगळ्यांना कौतुक वाटतं, का तर ते सगळं एकदम छान पद्धतीने घर सांभाळून जॉब करणं सोपं नाही पण. आणि आता मुलं दोन्हीही त्यांची मोठी आहेत आणि जो पोतराज बसलेला आहे खाली, तर तो आता पायातून काढून ठेवत आहे आणि त्याच्या शेजारी बसलेली आत्या आहे माझी. तर आता तो पोतराज जे आहे तो हायस्कूलमध्ये शिपायाचं काम करत आहे. तर छान असे सगळी शिकलेले आहेत, कोणी असं एकदम फक्त देवदेव वगैरे करत बसत नाही. सगळी मस्त असं सगळ्यांचं चांगलं चाललेलं आहे. आणि देवावर विश्वास असला, विश्वास असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि देवावरही थोडासा विश्वास ठेवायचा आणि आपल्या कामावरही विश्वास ठेवायचा. ते सगळं कार्यक्रमामध्ये आजी आजोबा नाहीत म्हणून आम्ही त्यांचा बॅनर लावलेला आहे. तर त्यांनाही आम्ही कार्यक्रमात सहभागी करून घेतलं आहे. आणि वार आल्यानंतर आपल्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही, हे नक्की तुम्ही पहा.
देवाची व्यवस्थित अशी पूजा वगैरे सगळं आटपल्यानंतर लगेच जेवणाचा कार्यक्रम सुरू केला आणि सगळे जेवणासाठी बसले होते. आणि मीही जेवण वाढायचं काम केलं होतं, का तर कसं होतं, सगळ्यांनी जरा थोडीशी मदत केली लेडीजला वगैरे वाढायला तर पटकन होऊन जातं. आणि एक दोन जणांनी वाढायचं म्हणलं की खूप उशीर होऊन जातो. आणि जी लांबून आली होती त्यांनाही पटकन, मलाही जायचं होतं घरी, त्यामुळे मीही जेवायला बसले होते. माझ्या शेजारी माझी भावजही बसली होती. आणि आता हा मावस भावाचा मुलगा आहे, तिची मुलगी आहे आणि ही बहिणीची मुलगी, तुम्ही तर ओळखत असाल. आणि ही माझी मुलगी आहे परिणिती आणि ही बहिणीचीच मुलगी आहे. तर सगळ्यांची मी ओळख करून दिली आणि ती म्हणली तू कोण आहे, तर म्हटलं मी रुपाली आहे. तर चला असे गप्पा चालल्या होत्या ह्या सगळ्या माझ्या मामाच्या, मावशीच्या आणि माझी मावस भाऊजे आहे. तर सगळ्यांच्या आम्ही बसून गप्पा वगैरे झाल्या.
विराज, विराज, तुझ्या मम्मीचं नाव काय आहे? तुझं नाव काय विराज? ऐक, तुझं नाव काय?
माझं नाव विराज.
तर ह्या बाळाचं नाव विराज आहे आणि मामाच्या मुलीचा नातू आहे. आणि त्यानंतर त्याच्या संग गप्पा वगैरे झाल्या मुलींच्या. आणि परी सगळा कार्यक्रम झाल्यानंतर परीची प्रॅक्टिस चालली होती आपली ढोल वाजवण्याची. तर आता परी वाजवत आहे ढोल आणि आता भजनही आहे संध्याकाळी. तर कार्यक्रम कसा वाटतो नक्की सांगा. कार्यक्रम झाल्यानंतर भजन वगैरे होतं संध्याकाळी आणि फक्त घरातले मेंबरच होते सगळेजण. आणि मलाही जायचं होतं, त्यामुळे सगळे निघाले होते आणि बाकीचे जणही निघाली होती. आणि मी टोलनाक्यापाशी आल्यानंतर गाडी आमची पंक्चर झाली. तर मी आता पंक्चर वगैरे काढण्यासाठी ते चाललं होतं, तर मी तोपर्यंत बसले होते. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कमेंट मात्र नक्की करा. तुमच्या कमेंटनी, लाईकनी मला खरंच खूप मोटिवेशन मिळतं.